हॅलो, तर आज आपण बनवू कोथिंबीर वडी. आता जरा कोथिंबीर स्वस्त झाली, पाठीमागं खूपच महाग होती, तर एक जुडी कोथिंबीर आणली मी आणि आता ते निसून विसून कापून घ्यायची. पहिल्यांदा कापल्यानंतर धुवायची, कारण अगोदर धुवली तर थोडीफार पानांना माती राहते, ती पटकनी निघून येत नाही. तर मग बारीक चिरली मी. आणि मेन म्हणजे भाज्या धुण्याचंच खूप मोठं टेन्शन असतं असं कापून, कारण ते पाण्यात एक टाकलं का ते हाताने काढता येत नाही. त्याच्यामुळे माझ्याकडं चाळण नाही तर चाळणीत घेतली आणि मग नंतर धुणार. त्याच्या अगोदर आपण मिर मिरची करून घेऊ भाजीत टाकायला, म्हणजे हिरवी मिरची, लसूण आणि मीठ मी सगळं एकत्र घेतलं आहे, मिक्सरमध्ये वाटून घेते. आणि हे धुवायला मी चाळण तशीच कढईत ठेवणार आहे, म्हणजे मग माती माती त्याची खाली जाईल आणि भाजी भाजीच वरती राहील, कारण चाळणीची जाळी ही मोठी आहे, जाड आहे, त्याच्यामुळं माती सगळी गळून जाईल पाण्यामध्ये. तर चला धुवून घेते व्यवस्थित मी भाजी. तर हे दुसऱ्या पाण्याने मी धुवते, पहिल्या पाण्याने मी एकदा धुवून घेतली होती, बरंच मातीचं पाणी निघालं होतं. आता चांगलं धुवून घेतलं एक दोन पाण्याने. त्याच्यात आता बेसन पीठ मिक्स करते. बेसन पिठातच करायच्यात, आता कोणी ज्वारीच्या पिठात करतं, बरीच वेगवेगळी पिठं वापरतात, पण माझ्याकडं नाही आहे तर डाळीचंच पीठ वापरले. त्याच्यात मिरची आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं आहे, तर तांदळाची पिठी होती माझ्याकडं. हे तीन आयटम्स टाकलेत आणि छान असा मळून घ्यायचं आहे घट्टसर. तर असं पहिलं गावाला करायची, म्हणजे माझी आईन ते करायची. आणि छान असं तरवट, आता तरवट माहिती का नाही, तरवटाच्या काड्या अशा ठेवायच्या टोपामध्ये आणि त्या काड्यांवरती अशी मुटकी शिजवायची. याला मुटकी म्हणतात. वड्या वेगळ्या शिजवित्यात ताटामध्ये, तर मी अशी मुटकी करतात, तर मी पण तशीच मुटकी बनवलेत आणि तीच मी आता चाळणी शिजवणार आहेत. आता काड्या बिड्या तर काही नाही माझ्याकडं, कारण गावाला पहिली तशी करायची का काड्या टोपात पसरवायच्या अशा खाली आणि त्या काड्यांवर ही मुटकी ठेवायची आणि मग शिजवायची, तर खूप छान लागायची. तर इथं माझी हा सगळी मुटकी वळून झाल्यात आणि मेन म्हणजे जो टोपात मी शिजवते त्या टोपात काहीतरी आहे, तर मग मी कुकरमध्ये शिजत घातल्यात. म्हणजे कुकरच्या तोंडाला चाळण मापात बसते, वाफ मापात त्या मुटक्यांना लागते. तर तर शिजून पण झाली, म्हणजे छानपैकी पंधरा वीस मिनटं शिजू दिली तर शिजली. आता वड्या पण पडत्यात छान अशा. तर वड्या पण मी कापून घेते आणि आपण आता तव्यावरती फ्राय करूयात छान अशा कुरकुरीत मस्त पैकी.
तर मी जास्त म्हणजे कढईत नाही जास्त तेलात फ्राय करणार, थोड्याच तेलात फ्राय करणार आहे. तर अशी जेवढ्या तेलात वड्या बसतील तेवढ्या टाकायच्यात आणि त्या दोन्ही साईडने खालून वरून मस्तपैकी फ्राय करून घ्यायच्यात. तर एका साईडने एक दोन मिनटं ठेवल्या का मग दुसऱ्या साईडने उलट्या करायच्यात आणि दुसऱ्या साईडने पण फ्राय झाल्या का का गं तिला उतरवून दे. दुसऱ्या साईडने फ्राय झाल्या का मग असं तव्याच्या बाजूला लाव कडाला लावून द्यायच्यात ती वड्या आणि मग उरलेल्या त्याला बाकीच्या वड्या टाकायच्यात. म्हणजे मग बारी बारीने सगळ्या वड्या आपण फ्राय करून घेणार आहोत. तर हे असं सगळं बाजूला लावायचे तेलातून, म्हणजे तेल पण वेस्ट जात नाही, कारण फ्राय केलं का ते तेल खूप जास्त दिवस वापरू नये असं म्हणलं जातं. मग मी पण जास्त तेल असं फ्रायला टाकत नाही, म्हणजे जे जेवढं लागेल ना त्या फ्राय करण्यासाठी तेवढंच तेल वापरते. जास्त जर टाकलं तर आपली तळून तर होत्यात पण तेल उरतं, मग तेल तसंच वापरायला लागतं दोन तीन दिवस. त्याच्यामुळं मी शक्यतो मी जास्त तेल वापरत नाही, थोडंफार उरतं तर ते मी लगेच दुसऱ्या दिवशी वापरून टाकते, पण शक्यतो जास्त नाही उरत. तर माझ्या आता वड्या अर्ध्या अर्ध्याला वरती फ्राय करून झाल्यात, आता थोड्याशाच राहिल्या दोन तीन. आणि थोडंसं पाठीमागून तेल कमी पडलं आहे, पण ठीक आहे, दोन तीनच वड्यांना तेल कमी पडले आणि ते खाऊन घेता येतील पहिल्यांदाच. तर एवढं पण नाही कमी पडलं खूप, म्हणजे वड्यांपुरतं तेल आहे. मग मी काय तेल जास्त ओतलं नाही, परत ओतलं तर ते तसंच तव्यामध्ये राहील, ते काय वड्यांना पुरणार नाही. तर आता माझ्या इथं झाल्यात वड्या, कोथिंबीर वडी माझी तयार झाली मुटकी बनवून. त्या वड्या ताटात थापून ते त्या वेगळ्या पद्धतीने केल्या जातात. ही मी माझी मुटकी बनवून वड्या कशा वाटल्या नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आव व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. काय आहे ग?